मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत खाशाबा जाधव यांची जीवनगाथा. खाशाबा जाधव म्हणजे ज्यांनी आपल्या भारत देशासाठी पहिलं ऑलिम्पिकचं पदक जिंकलेलं आहे. खाशाबा जाधव यांचा जन्म 15 जानेवारी 1926 रोजी सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यामध्ये असणाऱ्या गोळेश्वर या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव दादासाहेब तर आईचे नाव पुतळीबाई होते. आईवडील दोघेही शेती करत. दादासाहेबांना व्यायामाची आवड होती. ते स्वतः व्यायाम करत, कुस्ती खेळत व सोबत आलेल्या तरुणांना कुस्तीचे धडे देत. दादासाहेबांनी लहान असणाऱ्या खाशाबांना ते 5 वर्षाचे असतानापासूनच कुस्तीचे बाळकडू द्यायला सुरुवात केली. जसजसे खाशाबा मोठे होऊ लागले तसतशी त्यांची कुस्तीची आवड जास्तच वाढली. प्राथमिक शिक्षण झाल्यानंतर ते महाविद्यालयीन शिक्षणासाठी कोल्हापूरला आले. तेथे प्रसिद्ध असणाऱ्या राजाराम विद्यालयामध्ये ते शिकू लागले. येथील बाबुराव बाळवडे आणि बेलपुरी गुरुजी यांनी खाशाबांना अनेक नवनवीन कुस्तीचे डाव शिकवले, कुस्तीचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण दिले. खाशाबा कुस्तीच्या अनेक स्पर्धा गाजवू लागले. अशातच 1952 मध्ये होणाऱ्या हेलसिंकी येथील उन्हाळी ऑलिम्पिक स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली. सगळीकडे आनंदी आनंद झाला. पण हेलसिंकीला स्पर्धेला जाण्यासाठी पैसे होते कोणाकडे? यावेळी गोळेश्वर गाव त्यांच्यासाठी धावून आले. गावातील लोकांनी व आजूबाजूच्या गावातील लोकांनी वर्गणी गोळा करून खाशाबांना जाण्यासाठी पैसे दिले. ही वर्गणीही कमी पडू लागली. तेव्हा ते शिकत असलेल्या राजाराम विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब खर्डेकर यांनी स्वतःचे राहते घर बँकेकडे गहाण ठेवून खाशाबांना 7,000 रुपये दिले. सरांचे कौतुक करावे तेवढे कमीच. खाशाबा हेलसिंकीला गेले. तेथे त्यांनी इरिस गार्डनर या प्रशिक्षकाकडून फ्रीस्टाईल कुस्तीचे तंत्रशुद्ध प्रशिक्षण घेतले. हेलसिंकी येथे स्पर्धेत त्यांनी अनेक खेळाडूंना हरवले. पुढील कुस्ती 23 जुलै रोजी इटलीच्या ऑस्कर सिल्वा याच्याबरोबर होती. अखेर 23 जुलै हा दिवस उजाडला आणि इतिहास घडला. खाशाबा जाधव यांनी ही कुस्ती जिंकली. त्यांना कांस्य पदक मिळाले. भारतासाठी हा ऐतिहासिक विजय ठरला.
ऑलिम्पिक स्पर्धेत वैयक्तिक पदक मिळवणारे ते स्वतंत्र भारतातील पहिले खेळाडू ठरले. पदक मिळवून परत आल्यावर त्यांच्या गावात त्यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली. सजवलेल्या 151 बैलगाड्या, लेझिम पताका घेऊन आलेले हजारो लोक यात सहभागी झाले होते. 1955मध्ये खाशाबा महाराष्ट्र पोलीस दलात रुजू झाले. त्यांनी 27 वर्षे पोलीस दलात सेवा केली. अशा या थोर खाशाबांचा 14 ऑगस्ट 1984 रोजी मृत्यू झाला. खाशाबांच्या कार्याचा गौरव म्हणून महाराष्ट्र सरकारने 1992-93मध्ये त्यांना मरणोत्तर छत्रपती पुरस्कार दिला. भारत सरकारनेही 2000मध्ये त्यांच्या योगदानाबद्दल मरणोत्तर अर्जुन पुरस्काराने सन्मानित केले. खरोखरच खाशाबा हे भारत देशातील तरुणांचे प्रेरणास्त्रोत होते, आहेत व भविष्यातही राहतील.